ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरातील आशर मेट्रो टॉवर या ठिकाणी हरिओम स्वीट्स हे नवीन दुकान सुरू झालं आहे. Hariom Sweets हे एकोणीसशे पंच्याण्णव साली मुलुंड परिसरामध्ये सुरू झालं. त्यानंतर हरिओम स्वीट्सचा प्रवास हा सातत्याने वरचढत राहिलेला आहे. आत्तापर्यंत हरिओम स्वीट्सच्या विविध ठिकाणी सहा ब्रँचेस आहेत. ठाणे शहरामध्ये देखील आता हरिओम स्वीट्सची अस्सल आणि दर्जेदार चव ठाणेकर नागरिकांना चाखायला मिळणार आहे. या ठिकाणी उत्तम अशा प्रकारची मिठाई तर मिळणारच आहे, मात्र मिठाईबरोबरच या ठिकाणी चाट, त्याचप्रमाणे नमकीन देखील उपलब्ध होणार असल्याची माहिती हरिओम स्वीट्सच्या वतीने देण्यात आली आहे. गेल्या जवळपास तीस वर्षांची अतिशय उत्तम अशी परंपरा हरिओम स्वीट्सला लाभलेली आहे. ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरामध्ये आता Hariom Sweets सुरू झाला आहे. मुलुंड परिसरामधील नागरिकांसाठी Hariom Sweets ही एक अतिशय जिव्हाळ्याची मिठाई आहे. त्याचंच नावलौकिक ठाणे शहरामध्ये देखील पुढे केला जाईल अशी माहिती या निमित्ताने हरिओम स्वीट्सच्या वतीने देण्यात आली आहे.
मेरा नाम उमेश चौधरी है, हम Hariom Sweets से है. हमारे ये थाना में नई सिक्स ब्रांच हमारी स्टार्ट हुई है. हमने शुरुआत की थी मुलुंड से, जो हमारी पहली ब्रांच नाइनटीन नाइंटी फाइव में शुरुआत हुई थी. वहाँ से हम आगे बढ़ते हुए अभी तक हमने छः ब्रांच खोल दी है. ये हमारी लेटेस्ट आउटलेट है. इसके बाद नेक्स्ट हमारी भांडुप में भी एक आउटलेट आने वाली है. हमारी यहाँ पे अलग अलग जात की दूध की मिठाई है, ड्राई फ्रूट की मिठाई है, मेवा की मिठाई है, नमकीन है, बढ़िया चाट है, समोसा वगैरह सब बढ़िया से एक नंबर क्वालिटी हम लोग बना के बेचते हैं.
काल हरिओम स्वीट्सच्या ठाणे शाखेचं उद्घाटन दिमाखदार पद्धतीने संपन्न झालं. यावेळेस मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग देखील उपस्थित होता. अत्यंत दर्जेदार आणि अत्यंत चविष्ट अशा पदार्थांची परंपरा ठाणे शहरामध्ये देखील सुरू राहील अशी माहिती यावेळेस हरिओम स्वीट्सच्या वतीने देण्यात आली. पंधरा जूनपर्यंत हरिओम स्वीट्सच्या प्रत्येक पदार्थावर दहा टक्क्यांचा घसघशीत डिस्काउंट ग्राहकांसाठी दिला जाईल अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली.
पब्लिक को आह्वान करेंगे, एक बार डेफिनेटली हमारे स्टोर विजिट करिए और आप यहाँ पे आके हमारी जो भी है बढ़िया सी चाट है, नमकीन है, मिठाई है, ट्राई करिए. और हम यहाँ पे आपको किसी गिफ्ट को देना है तो उसके लिए सवर्ण मिठाई भी हम स्पेशली बना के देते हैं, जो मामरो बादाम और प्योर केसर से वगैरह बना के देते हैं.